नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बॉलिवूडमधील प्रसिद्ध सिने अभिनेते सलमान खान यांना जीवे ठार मारण्याची धमकी देणारे लॉरेन्स बिष्णोई व गोल्डी बा ब्रार गँगमधील साथीदार हे पनवेल कळंबोली परिसरात राहत असून ते सलमान खान यांचे पनवेल येथील फार्म हाऊस, बांद्रा मुंबई येथील त्यांचे राहते घरी तसेच ते शूटिंग करीत असलेल्या ठिकाणी पाळत ठेवून त्याच्या येण्याजाण्याच्या मार्गावर त्यांनी रेकी केली असल्याच्या माहितीनंतर पोलिसांची चक्रे फिरली. या प्रकरणात पनवेल शहर पोलिसांनी केलेल्या जलद तपासानंतर येथील चार आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती परिमंडल दोनचे पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस सह आयुक्त संजय येनपुरे, नवी मुंबई पोलीस उप आयुक्त विवेक पानसरे, परिमंडल दोन पनवेल सहा पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी सदर ठिकाणी कारवाई करण्याच्या अनुषंगाने सूचना दिल्यानंतर पनवेल शहर पोलिसांनी वेगवेगळी पथके तयार केली. पोलिसांनी माहिती मिळाल्यानंतर धनंजय तपसिंग उर्फ अजय कश्यप वय अठ्ठावीस वर्ष यास पनवेल येथून ताब्यात घेतले, तर गौरव भाटिया उर्फ न्हावी उर्फ संदीप बिष्णोई वय एकोणतीस वर्षे यास गुजरात येथून आणि वस्फी मोहम्मद उर्फ वसीम चिकना वय छत्तीस वर्षे यास छत्रपती संभाजीनगर येथून ताब्यात घेतले. याचबरोबर जिशान जफरुल हसन उर्फ जावेद खान वय पंचवीस वर्ष यास बेंगलोर कर्नाटक येथून ट्रान्झिट रिमांड घेऊन अटक करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली. नमूद गुन्ह्यातील इतर आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये पनवेल शहर पोलीस ठाण्याची तपास पथके विविध शहरांमध्ये रवाना झाली आहेत. नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनेलला सबस्क्राईब करा.